यशवंतराव चव्हाण साहेबांना पहिली अटक कधी आणि कशामुळे झाली हे जाणून घेऊया समजून घेतानाच्या या चौथ्या भागात. मी अनिकेत मोरे आपलं स्वागत करतो. साल 1930 पासून महाराष्ट्रातील ग्रामीण समाज हा स्वातंत्र्याच्या चळवळीकडे ओढला गेला होता. स्वातंत्र्याच्या चळवळीचा परिणाम कळत नकळत ग्रामीण जीवनावर होत होता. महात्मा गांधी व पंडित नेहरू यांच्या विचारांचा सर्व समाजावर फार मोठ्या प्रमाणात परिणाम पडत होता. 1930 साल हे हिंदुस्थानाच्या स्वातंत्र्य चळवळीतील महत्त्वाचे वर्ष समजले जाते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हा विचार केवळ पांढरपेशा समाजापुरता न राहता खेडेपाड्यातील हजारो सामान्य लोकांपर्यंत जाऊन पोहोचला. त्यावेळी शाळकरी यशवंतराव मॅट्रिकची परीक्षा देत होते. त्यांना संस्कृत विषयात अधिक लक्ष देण्याचे त्यांनी ठरवले होते. त्याकरता त्यांचे मित्र अनंत कुलकर्णी यांची मदत घेऊन ते पुढे जात होते. परंतु त्यांच्या अभ्यासात काही लक्ष दिसत नव्हते, कारण बाहेर राजकीय विचारसरणीकडे व चळवळीकडे त्यांचे लक्ष लागले होते. फेब्रुवारी 1932मध्ये असंच सकाळी 8 वाजता कराडमधील टिळक हायस्कूलच्या पटांगणात शाळकरी यशवंतराव व त्यांचे मित्र एकत्र जमले. ठरल्याप्रमाणे झाडावर तिरंगा झेंडा फडकवला गेला व वंदे मातरमच्या घोषणा दिल्या गेल्या. ही गोष्ट शहरात सर्वत्र पसरली. त्यानंतर झेंडा कोणी लावला याची पोलीस चौकशी सुरू केली. त्यावेळी शालेय जीवनातच यशवंतरावांना पहिल्यांदा अटक झाली. यशवंतरावांना दंडाधिकारी यांच्या पुढे उभे करण्यात आले व आरोप वाचून दाखवण्यात आले. तेव्हा यशवंतरावांनी गुन्हा कबूल केला व त्यांना 18 महिन्याची सक्त मजुरीची शिक्षा फरमावली गेली. परंतु ही शिक्षा त्यांना शांत व स्थिर मनाने त्यांनी स्वीकारली. याचे कारण त्यांना हे माहीत होते की दगड भिंती ह्या कारागृह बनवित नाहीत, लोखंडी गजांनीही पिंजरा बनत नाही, पण निरागस आणि शांत व्यक्ती तिथे ऋषींचा आश्रम समजून निवास करत असतात. आणि त्यांच्या पुण्यातील येरवडा जेलमध्ये प्रवेश झाला. यशवंतराव हे मूळचेच अतिशय संवेदनक्षम स्वभावाचे होते. या जेलमध्ये जवळजवळ 1000पेक्षा जास्त कार्यकर्ते होते. या कार्यकर्त्यांची वेगवेगळ्या बराकीमध्ये वाटणी करण्यात आली. त्यामध्ये 12 नंबरची बराक ही महत्त्वाची ठरली. कोण होते या 12 नंबरच्या बराकमध्ये, त्यातून कसा मिळाला तुरुंगात ज्ञानाचा खजिना, हे पाहूया पुढील पाचव्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.